रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे मनपूर्वक. आज आपण बघणार आहे पुलाच्या वरती ठेवणारे जाणार आहे ते ग्रिलिंग कसे उचलले जातात, तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर चला पाहूया उचलणारे ग्रिलिंग. चला, तुम्ही बघू शकता मित्रांनो मित्रांनो तुम्ही बघू शकता हा पुलाचा पार्ट आहे. उचलून जो लालवाला टेम्पो दिसतोय बॅक साईडला आतमध्ये ते जातोय रिव्हर्सनं, बघू शकता तो रिव्हर्सनं टेम्पो आतमध्ये चाललाय. ते त्याच्या खालची हे जे मोठं आहे का नाही मोठी रील, म्हणजे ते चार चाकाच असते, त्याच्यावर ते लोड केला जातोय पूर्णपणे. आणि तिथून उचलून पुलाचं काम चालू आहे आमच्या कोयनेच्या पुलाचं. त्याच्यावर त्या ठिकाणी घेऊन जात घेऊन जातात त्याला. हा बघा अजून उचलला वरती बघा, आता ठेवला ठेवला का, आता ते बॅक साईड बॅक साईडचं तोंड ठेवलं. आता फ्रंटचं तो टेम्पो सेट करून ते मुडकं सेट करून त्याच्यावर तोंड ठेवलं जाणार आहे. आता त्याच्यासाठी तीन चार लोक खाली उभे राहिलेत की ठेवाय कसं ठेवायचं. एक क्रेन अडकून ठेवले, ते तिकडचं क्रेन सरकवलं बॅक साईडला थोडासा, आणि आता त्याला बॅक साईडला सरकवतात आणि कसं ठेवताय ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बरोबर त्याच्या खाली, आणि आता ते सेट करताय त्याला. सेट करून बघा आता सेट केलं ते मुंडक्याला थटणार आहे टेम्पो. बघा उचललं थोडंसं वरती आणि बॅक साईड व्यवस्थित बसलं. तर फ्रंटचं तेवढं ठेवायचं, फ्रंटचं एकदा बसलं का नाही की मग ओकेच काम होणार आहे त्याचं. आता बघा त्या पुढं घेतलाय ट्रक, थोडासा पुढे घेतलाय आणि त्याच्यावर आता सेट करून ते ठेवलं जाणार आहे. सुरेश थांब जरा. कसं आहे बघा दाखवते आता कसं ठेवलं जातं बघा. बघा हळूहळू हळूहळू क्रेनने खाली सोडलं जाते. हळूहळू एकदम शिस्तीत एकदम शिस्तीत एकदम शिस्तीत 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 खाली घेतलं जाते त्याला. अजून तो बघा बोटाने इशारा दिसत असेल तुम्हाला, बोटाने इशारा करून थोडं या साईडला थोडं या साईडला थोडं या साईडला करत करत ते सेट झाले. हो का पूर्ण सोडलं आता, पूर्णपणे सोडलं जाणार आहे त्याच्यात आणि ते अडकले की एकदम सेट होणार आहे ते. अजून खाली बघा ते अंतर वाढवलं त्याचं खालचं आणि हळूहळू हळूहळू खाली सोडलं जाते.
हळूहळू अशा पद्धतीने हे खाली सोडलं जातं आणि आता हे पूर्णपणे त्या ट्रॅकवर पूर्णपणे सुटणार आणि व्यवस्थित खाली येणार. थोडंसं राहिलं एकदम खाली आलं, परत उचललं, काहीतरी प्रॉब्लेम आला. थोडं या साईडला, बॅक साईडला, थोडं आपल्या साईडला घेतलं आणि उतरतंय आता पुन्हा खाली. उतर ना, सोडलंय सोडलंय, चाललंय हळूहळू हळू खाली ठेवायचं चाललंय, ठेवलंय, थोडं राहिलं तर खाली ठेवायचं. थोडंसं आता सेट झालं की विषय संपला बघा, झालं ते. अजून थोडंसं पुढं घ्यायचं आहे. बॅक साईडचं क्रेन हलतंय आणि त्या साईडनं क्रेन सेट झालं पूर्णपणे. बॅक साईडला बघू शकता खूप असं लांब असं त्या टोकावर आहे, त्याचं चाकं त्या टोकावर आहे ते, आणि एक माणूस वरती आहे. आता हे सेट झालं. बघा हे आता ते राहिलेले सेट करायचे. क्रेनची दिशा बघू शकता किती उंच क्रेन गेले. हा तो क्रेन किती उंच गेलाय क्रेन बघा, ही क्रेन खूप उंच गेलाय आणि सेट झालंय पूर्णपणे. आणि आता आता दोन्ही सोडवण्यात येणार आहेत. या वायरूप सोडवतील आणि वायरूप सोडले मग एक क्रेन जाणार परत पुलाजवळ, पुलाच्या खाली जाऊन मग पुलापाशी जाऊन हो का झाला का सेट, बसला का नाही अजून नाही म्हणा, अजून नाही म्हणा, अजून थोडा उचलला उचलला थोडासा, अजून थोडंसं उचललं, गॅप दिसत असेल, गॅप दिसत असेल. आणि थोडं बघा पुढं सरकते, सरकतं का पुढं मित्र थोडंसं बरोबर वजनावर ते व्यवस्थित वजनावर बसायला लागतं. हो हो आलो थांब. आता हे सेट झालं की जाणार आम्ही शेळ्या घेऊन आता इथूनच घरी. ते सेट व्हायला लागते थोडंसं, थोडंसं सेट झाल्यानंतर चला मित्रांनो झालंय सेट, थोडंसं थोडंसं घ्या म्हणते पुढे. चला सेट झाले. जायचं आहे पुलाच्या कामाचा तुम्हाला मी दाखवतो थोडाफार व्हिडिओ. पण आमचं सुरेश भाऊ सारखं मला काहीतरी म्हणत असते बघा ते, आणि कसं गाला त्या गालात हसतंय बघा सारखं. अहो सारखी माझी टिंगळ उडीत असतं. एकदा असं शॉट घेताना कट झालं की हसतंय मला. तरी आणि सारखं मला दमवीत असते आणि काय ना काय तरी म्हणीत आणि माझ्या खोड्या गाडीत सारखंच. बघा आहे का. आणि म्हणतोय पुढे ये लवकर, गहू आहे लोकाचा. गहू नाही काय नाही पण उगावलं नाही तरी म्हणतोय बळबळच. आज दिवस एकदम गावा शेजारीच भरलाय, त्यामुळे मोठा व्हिडिओ काय बनवू शकलो नाही. पण काल वाईज पुलाचं शूट केलं होतं, ते आज म्हणतोय टाका व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवा पुलाचं काम कसं चालू आहे. आमच्या जोरात पुलाचं काम चालू आहे. उद्याच्याला उद्या किंवा परवा दिवशी दोन दिवसात दोन चार दिवसात त्या पुलावर जे चढवायचं चालू आहे ग्रिलिंग ते कंप्लीट होईल. लोड आहे चढवायचं चालू ते कंप्लीट होतील दोन दिवसात चढवून. चढवून झालं की मग मग झालं काम झालं, मग वरचं राहिलेलं साहिलेलं काम करून घेतील ते मग मोठं मोठं जे आहे ते काम.